बीडमध्ये महापुराचा कहर, एकशे पन्नास कुटुंबांचे स्थलांतर. बीडच्या आगर नांदूर गावातील दीडशे कुटुंबांना गोदावरीच्या महापुरामुळे आपलं घरदार सोडून जीव वाचवण्यासाठी दुसरीकडे स्थलांतर करावं लागलंय. ऊस तोडणी करून पोट भरणाऱ्या शेतमजुरांचा संसार वाचला नाही, त्यांनी कमवलेले सर्व काही जुने पुराणे वाहून गेले. सध्या बागपिंपळगाव येथील जायकवाडी कॅम्पमध्ये या कुटुंबांची तात्पुरती व्यवस्था करण्यात आली आहे. उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांनी सरकारकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे.
पाणी आलं तर बाहेर निघायला रस्ता सुद्धा नाहीये. एखाद्या वेळेस आमचा काहीतरी अपघात त्या गावामध्ये होणार आहे. आम्हाला भांडं बासन सुद्धा करून खायला राहत नाही. आम्ही कुठपर्यंत इथवर यायचंय, कवरक यायचंय. दोन हजार सोळा मध्ये हे सुद्धा हेच झालं आमचं आगर नांदर.
कुठलं गाव आहे?
अच्छा, काय मागणी आता शासनाकडं?
आमच्याकडे अशी मागणी आहे का आम्हाला पूल तरी बांधून द्यावा, अगर कुठं घरदारा तरी चांगल्या जाग्यावर द्यावा, अशी आमची मागणी आहे.
अच्छा.
नाव सांगा.
माझं नाव लीलाबाई विठ्ठल भालेराव.
आगर नांदूर या एकाच गावाची व्यवस्था झालेली आहे. तशी तर तीन गावांची व्यवस्था होती, परंतु दोन गावं दुसरीकडेच ॲडजस्ट झालेले आहेत. रात्री अकराच्या नंतर हे सर्व गावकरी आलेले आहेत, ग्रामस्थ इथं. जवळपास त्यांची संख्या दीडशेच्या जवळपास आहे. आल्याच्या नंतर थोडं उशीर झाल्यामुळं आम्हाला त्यांची दुसरी काही खाण्यापिण्याची व्यवस्था न करता आल्यामुळं त्यांना आम्ही रात्री मध्यरात्री गाव गावातील आमच्या भगवा उत्सव समितीच्या सर्व युवक कार्यकर्त्यांनी रात्री अकराच्या नंतर तयारी करून जवळपास एक वाजता त्यांना ती खिचडी तयार करून दिलेली आहे. त्यानंतर सकाळी उठल्याच्या नंतर त्यांची चहा पाण्याची, त्यानंतर नाश्त्याची सर्व व्यवस्था ग्रामस्थांनीच केलेली आहे.
हं, बोला.
आणि विषय असा आहे की या पूर परिस्थितीमध्ये शासनाने जी त्यांना तोकडी मदत दिलेली आहे साडेआठ हजार रुपये हेक्टरी, एक विचार करायला पाहिजे शासनाने की ते काही त्यांचं भीक मागत नाही आहेत, त्यांचा एक हक्कच आहे. कारण त्यांनी घेतलेला प्रत्येक वस्तूवर त्यांनी टॅक्स दिलेला आहे. खत असेल, बी बियाणं असेल, टॅक्स भरूनच त्यांनी घेतलेला आहे. शासनाने थोडं तरी भानावर येऊन त्यांना किमान त्यांचा खर्च निघेल अशा पद्धतीने हेक्टरी पन्नास हजाराची मदत तरी देणं अपेक्षित आहे.
अच्छा.
यावर सरकारने नक्कीच विचार करायला पाहिजे.
त्यांची जेवणाची व्यवस्था, राहण्याची असेल, नाश्त्याची असेल, काही केली आहे का?
जेवणाची व्यवस्था सरकारमार्फत तर काहीच करता आलेली नाही प्रशासनामार्फत, कारण हे खूप उशिरा आलेले लोक होते सर्वच. त्यामुळे आम्ही ग्रामस्थांनीच सर्व व्यवस्था केलेली आहे. प्रशासन आमच्यासोबत रात्री पूर्ण खांद्याला खांदा लावून उभा होत आहे आणि त्यानंतर आता प्रशासनाची ही मदत चालू झालेली आहे.
ओके, आपलं नाव?
रामेश्वर उत्तमराव जगताप, सरपंच.
गावात महापुराने येडलेले साहेब, आम्हालाही जगता ये यावा अशी आमची व्यवस्था ठेवा सरकारने. आमच्या गावाला पुलाचा रस्ता नाही, फक्त एकच रस्ता आहे आम्हाला चारीचा, तिथून गुडघे इतका चिखल आहे, मुलं बाळं घेऊन निघता येत नाही साहेब बाहेर आम्हाला.
आणि इथल्या सरपंच साहेबांनी आम्हाला खूप मदत केली. इथल्या गावकऱ्यांनी जेवणाची व्यवस्था केली, चहा पाण्याची व्यवस्था केली, त्याचे आभारी आहेत आम्ही. आणि इथले आले भाई ट्रकवाले, त्यांनी रात्री आम्हाला घेऊन आले, ट्रक घेऊन येऊन.
नाव सांगा तुमचं.
माझं कचरू दशरथ कांबळे.
तर आम्ही सकाळी इथे आमची टीम आलेली आहे आठ वाजता. जवळपास इथे दीडशे ते दोनशे नागरिक आलेले आहेत. त्यांना आपण जे इथे थोडी संडास वगैरे लोकांना लागते, लूज मोशन झाले आहे, तर त्यांना आपण सर्व प्रकारच्या गोळ्या, औषधं, सर्व आरोग्य सेवा आपण त्यांना देणार देत आहोत.
अच्छा.
लोकांना बीपी, शुगर काही त्रास आहे, त्यांचा बीपी चेक करण्यात येत आहे. ज्यांना शुगर आहे त्यांची शुगर चेक करत आहोत. काही ए एन सी आहेत तर त्यांचा त्यांना पण आपण सर्व सेवा देत आहोत.
अच्छा.
लहान लेकरं जे आहेत त्यांना ज्यांना काही जुलाब वगैरे लागला आहे त्यांना पण आपण सगळे सिरप, टॅबलेट सगळं काही देत आहोत.
गरोदर महिलांसाठी काय सुविधा केली?
गरोदर महिलांसाठी आपण त्यांना भरपूर महिलांना आपण
हां हां.
त्यांना आपण प्राथमिक आरोग्य केंद्र तलवाडा येथे स्थलांतरित केलेलं आहे. ज्या महिलांच्या घरात पाणी वगैरे गेलं आहे त्या ए एन सींना आपण रात्रीच तलवाडा येथे स्थलांतरित केलेलं आहे.
ओके, आपलं नाव?
डॉक्टर पल्लवी राठोड.